अखिल भारतीय किसान मजदूर सभेच्या वतीने प्रत्येक शेतकऱ्यांना पेरणी अनुदान म्हणून एकरी 50,000 रुपये देण्यात यावे, तसेच संपूर्ण शेतकरी शेतमजूर समाज कल्याण अंतर्गत महामंडळाचे कर्ज माफ करावे या व अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरी कॉम्रेड PD Vasamwad व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कॉम्रेड मानेजी पाटील यांच्या नेतृत्वात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे.
इनकलाब जिंदाबाद! फरमानशाही नहीं चलेगी। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद! गोमवाद का नाश करो।
वासमवाड पिढी, अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा केंद्रीय समितीचा सदस्य. आज आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने गेल्या 75, स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि देशातील नागरिकांचे मूलभूत प्रश्नसुद्धा सोडवलेले नाही या राजसत्तेने, राज्यकर्त्यांनी. आणि त्यासाठी म्हणून समतेवर आधारित आपला देश हा शेतीप्रधान देश आहे आणि नेमकं त्याच शेतीच्या संबंधित जे काही म्हणजे कायदे ह्या सरकारनं चालवलेले आहेत.
काय म्हणणं आहे ते सांगा.
आमचं म्हणणं एवढंच आहे की शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना आता शेती हा विषय 70% लोकांचा शेती हा विषय आहे आणि जगाचा पोशिंदा आहे आणि त्या शेतकऱ्याला जर आत्महत्या करायची वेळ येत असेल तर यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट आमच्या देशासाठी नाही. आमच्या देशाचे पंतप्रधान बाहेर देशात जगातल्या अनेक राष्ट्रामध्ये जाऊन सांगतात की आमचा देश महासत्तेकडे वाटचाल करत आहे. परंतु काल परवाची जी गोष्ट आहे, कुवेतमध्ये 45 मजदूर <clears throat> आमचे अपघातामध्ये, सिलेंडर अपघातामध्ये मृत्युमुखी पडले आणि ह्या व्यवस्थेचाच तो बळी आहे असं आम्हाला वाटते.